चला दोस्त हो, रोगराईला हकलून देऊया.
सर्वांना नमस्कार. मित्र हो, दररोज चपाती खाण्यापेक्षा जर भाकरीच खाल्ली ज्वारीची, कधीतरी चपाती किंवा नाहीच खाल्ली आणि सतत ज्वारीची जर भाकरी खाल्ली तर त्याचे कोणते 7 अद्भुत फायदे शरीराला मिळतात ते आपण आज पाहूया. आता याच्यामध्ये काय होतं की चपाती आणि भाकरी याच्यातला मूळ फरक कोणता आहे ते आधी आपण पाहूया. कारण काय होतं, गव्हामध्ये एक ग्लुटेन नावाचा घटक असतो जो चपातीमध्ये येतो. हा ग्लुटेन हा खूप चिकट चिकट पदार्थ असतो. हा जेव्हा खाल्लं जातं तेव्हा पोटामध्ये गेल्यानंतर हा ग्लुटेन आतड्यांना मधून चिटकून बसतो आणि चिटकल्यामुळं काय होतं की हे खाल्लेलं जे पुढं सरकत सरकत असतं त्याची स्पीड कमी होते आणि त्यामुळं काय की दुसऱ्या दिवशी पोट साफ व्हायला थोडीशी अडचण होते. म्हणजे ज्वारीची भाकरी खाल्ली असताना जितकं चांगल्या प्रकारे पोट साफ होईल तेवढं पोट याच्या प्रकाराने साफ होत नाही. एक फरक झाला. दुसरा फरक काय असतो की ज्वारी आणि गहूमध्ये, गव्हामध्ये कसं आहे की मुळातच त्याच्यामध्ये फॅटचं प्रमाण, चरबीचं प्रमाण थोडंसं जास्त आहे. जेव्हा आपण कणिक मळतो, तिंबतो आपण पीठ चपात्या करण्याकरता, ते किती मऊ असतं आणि भाकरीचं जेव्हा करतो तेव्हा ते एवढं नसतं मऊ. म्हणजे भाकरीमध्ये चरबीचं फॅटचं प्रमाण कमी असतं ज्वारीमध्ये, गव्हामध्ये हे जास्त असतं. ही एक बाजू झाली. दुसरं काय होतं की चपात्या करत असताना त्याला आतून पण तेल लावलं जातं आणि पुन्हा नंतर भाजताना वरून पण तेल लावलं जातं. म्हणजे हे तेल एवढं त्याच्यामध्ये जातं, म्हणजे काय झालं, हे आणखी पुन्हा हे फॅट त्याच्यामध्ये आणखी जातं वरून आणि मुळात असलेलं. हे फॅट आणि ते फॅट हे म्हणजे चपाती खाणाऱ्या व्यक्तीच्या शरीरामध्ये चरबी विनाकारण जास्त जाते. या उलटच जर तुम्ही भाकरी खाल्ली तर त्याच्यामध्ये ग्लुटेन जाणार नाही, ते चिकट चिटकणार नाही म्हणजे आतड्यांना. दुसरी गोष्ट, त्याला आतून पण तेल लावत नाहीत आणि बाहेरून पण तेल लावत नाहीत आणि त्यात मुळात पण चरबी कमी आहे ज्वारीमध्ये, म्हणजे त्या व्यक्तीला त्याच्या शरीरामध्ये जास्त चरबी जाणार नाही. म्हणजे त्या चरबीला जाळण्याचं किंवा चरबी वापरण्याचं जे कष्ट करायचं असते ते पण यांना इकडे वेगळं लागणार नाही ज्वारी खाणाऱ्यांना. किंवा उरणारी जी चरबी शरीरात शिल्लक राहत असते आणि चरबी म्हणून जी जमा होत असते, पोटावर जमा होते, सगळ्या अंगावर जमा होते, ती व्यक्ती जाड होते, वजन वाढतं. हा धोका ज्वारीची भाकरी खाणाऱ्यांना जास्त राहणार नाही. हा धोका चपातीची खाणाऱ्यांना जास्त वाढू शकतो. तर आता पहिल्यांदा कुठले कुठले फायदे आहेत ज्वारीची भाकरी खाणाऱ्यांना, तर हे ज्वारी ही खूप पोषक घटक आहे. त्याच्यामध्ये फायबर्स तर जास्त असतातच, त्याच्यामध्ये प्रोटीन असतात, कार्बोहायड्रेट असतात, त्याच्यामध्ये मिनरल्स असतात, व्हिटॅमिन्स असतात, ट्रेस एलिमेंट्स असतात. हे सगळे घटक असल्यामुळं याच्यामध्ये पचनक्रिया चांगली होते त्याच्यात, कारण आपण पाहिले की फायबर्स चांगले असली की पचन त्या अन्न घटकाचं चांगल्या प्रकारे होत असतं, ते पुढे पुढे सरकत राहतं आणि पोट साफ व्हायला त्यामुळे मदत होते. आणि हे पोट साफ होऊ लागलं, पचन चांगलं होऊ लागलं की त्या व्यक्तीचं वजन पण नियंत्रणात राहायला मदत होत असते. आणि वजन नियंत्रणात राहू लागलं, पोट चांगल्या प्रकारे साफ होऊ लागलं म्हणजे त्याचं पूर्ण आरोग्य चांगलं व्हायला मदत होत असते. कारण आपल्या सगळीकडे म्हणतात बा, ज्याचं पोट साफ त्याचं आरोग्य साफ. म्हणजे ज्वारीच्या भाकरीमुळे जर पोट साफ होत असेल मग त्याचं आरोग्य साफ व्हायला मदत होणार. आणि आरोग्य साफ होऊ लागलं, पोट साफ होऊ लागलं त्याचं की मग काय, त्याच्या अंगातली रोगप्रतिकारशक्ती वाढते, इम्युनिटी वाढते, त्याचा स्टॅमिना वाढतो. हा चांगल्या प्रकारचा फायदा होतो. त्यामुळे कुठलेही छोटे छोटे आजार त्या व्यक्तीकडे येत नाहीत, त्याला लहान लहान आजार परेशान करत नाहीत. तसंच हृदयाचं आरोग्य पण याच्यामुळं चांगल्या प्रकारे सुधारतं, कारण याच्यामध्ये पोटॅशियम आणि मॅग्नेशियमचं प्रमाण चांगलं आहे ज्वारीमध्ये. मग हे पोटॅशियम आणि मॅग्नेशियम काय करतात, रक्तवाहिन्या ज्या असतात त्यांची लवचिकता चांगल्या प्रकारे वाढवत असतात. आणि लवचिकता वाढली की मग काय होतं, रक्तदाब चांगल्या प्रकारे कंट्रोल होत असतो. आणि रक्तदाब जर वाढू दिला नाही, तो नियंत्रणात राहिला तर मग हृदयाला धोका जास्त जातच नाही. हृदयाला धोका कधी असतो, जेव्हा रक्तदाब वाढलेला असतो. तर अशा प्रकारे चरबी तर वाढणारच नाही रक्तातली, कारण ज्वारीमध्ये चरबी नाहीच आहे आणि त्याच्यामुळं चरबी वाढणार नाही आणि रक्तवाहिन्या चांगल्या राहतील, रक्तदाब चांगला राहील, म्हणजे हृदयाला धोका जास्त होणार नाही. तसंच याच्यामध्ये शुगर ही कमी असते, साखरेचे प्रमाण कमी असतं आणि ही शुगर त्याचा ग्लायसेमिक इंडेक्स पण कमी असतो आणि ते वापरल्यानंतर लगेचच शरीरातली साखर जास्त वाढत नाही आणि ही साखर लगेचच वापरली जाते शरीरामध्ये, म्हणजे त्याचे दुष्परिणाम शरीराला जास्त होणार नाही. तसंच हाडांसाठी पण ज्वारी कशी चांगली आहे, कारण ज्वारीमध्ये प्रोटीन आहेत, आपण पाहिलं ज्वारीमध्ये कॅल्शियम आहे. मग प्रोटीनमुळं काय होतं, कारण कुठलाही सांधा असू द्या, गुडघा असेल, घोटा असेल, कोपराचा असेल, खांदा असेल, कुठलेही सांधे हाडाच्या बाबतीमध्ये, तर त्या सांध्याचं दोन याच्यावर अवलंबून असतं की ती हाडं कशी आहेत, चांगली मजबूत आहेत का, आणि दुसरं असतं की त्या हाडांना जे स्नायू चिटकलेले आहेत, जे दोर आहेत त्याचे, म्हणजे त्या ज्याच्यावर ह्याची हालचाल अवलंबून आहे, मग त्या सांध्याच्या वरचे आणि खालचे स्नायू, पिंढरीचे असतील, मांडीचे असतील किंवा कोपरासाठी हाताचे खालचे असतील किंवा दंडाचे असतील, हे स्नायू त्या प्रोटीन्समुळं चांगले मजबूत बनतात आणि मजबूत स्नायू बनले की त्या सांध्यावर ताण कमी येत असतो, म्हणजे सांधे कमी दुखायला सुरुवात होतात. म्हणून हे एक त्या ज्वारीमुळं सगळं हे शक्य होऊ शकतं. आणि याच्यात कॅल्शियम असतं, त्याच्यामुळे कॅल्शियम हे हाडांना मजबूत करत राहतं. सर अशा प्रकारे एवढे फायदे जर आपण ज्वारीचा जास्तीत जास्त वापर केला, चपाती गहू कधीतरीच खाल्लं किंवा जवळजवळ नाही खाल्लं तरी सुद्धा चालतं, तर अशा प्रकारे ज्वारीचा जास्त वापर करूया आणि निरोगी राहून दीर्घायु होऊ.
आजचा व्हिडिओ आवडला असेल तर इतरांना पाठवा, लाईक करा, कॉमेंट करा आणि Dr Ram Jawale हे चॅनल जर आजपर्यंत सबस्क्राईब केलं नसाल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आपलं आरोग्य आणि सत्यमेव जयते. सर्व नातेवाईक श्रेष्ठ मला हेच नाते. जय जवान, जय किसान, जय भारत, जय इन्सान.